Ambadas दानवेंच्या निरोप समारंभामध्ये चांगलीच टोलेबाजी पाहायला मिळाली. मी पुन्हा येईन वरून Uddhav Thackeray फडणवीसांना टोले लगावलेत, तर मी पुन्हा येईन पण कुठून येईल हे विचारू नका असं मिश्किल वक्तव्य Ambadas Danve यांनी केलेलं आहे.
या सभागृहातली टर्म पूर्ण करतात. मी निवृत्त होत आहेत बोलत नाही, ते पूर्ण करतात. पूर्ण करताना अंबादास तुम्ही जरा जोरात मी पुन्हा येईन बोला, कारण त्याला एक महत्व आहे आणि आहे त्याच पक्षातनं.
माननीय फडणवीस साहेब पुन्हा येईन बोले आले, सगळ्यांच्या नाकावर टिचून त्या ठिकाणी आले आणि ताट भरलेलं होतं. जेव्हा शिवसेना भारतीय जनता पार्टीचं दादा सरकार आलं त्यावेळेला आपलेच मुख्यमंत्री होणार होतं, आपलेच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री होणार, पण ते महाराष्ट्रातल्या जनतेनं वाढलेलं ताट कोणी त्या ठिकाणी लाटाळलं हे अख्ख्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी माहीत आहे.
निरोप समारंभ झाल्यावर पुन्हा त्याच कॉलेजला जावं लागलं आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं याची चिंता करायची गरज नाही. जसे देवेंद्रजी म्हटले होते मी पुन्हा येईन, तर मी सुद्धा पुन्हा येईल, त्याची चिंता करण्याची गरज नाही आहे. ते विचारू नका. <laughs>
Zee 24 Taas.